या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क नंबर 9923068882.
नमस्कार रसिको, मी विघ्नेश जोशी. 28 तारखेला मी सोलापूरला येतोय. 28 तारखेला संध्याकाळी 7 वाजता हुतात्मा स्मृती मंदिर सोलापूर येथे वसंतवले ठाणे निर्मित मराठी असे आमुची मायबोली हा कार्यक्रम आहे. एकदा कविवर्य मंगेश पाडगावकर पु ल देशपांडे यांच्याविषयी बोलताना असं म्हणाले होते, पुलस्पर्श होताच दुःखे पळाली, पुलस्पर्श होताच दुःखे पळाली, नवासूर आनंद यात्रा निघाली, निराशेतून माणसे मुक्त झाली, जगू लागली हास्य गंगेत न्हाली. अशा कितीतरी आठवणी, उत्तम उत्तम कविता, उत्तम उत्तम गाणी या कार्यक्रमामध्ये आहेत. आणि या कार्यक्रमामध्ये माझ्याबरोबर आहेत आयडिया सारे गम प फेम मयूर सुकाळे, शमिका भिडे, गौतम मुर्डेश्वर आणि कल्याणी जोशी. तेव्हा रसिको नक्की या 28 तारखेला संध्याकाळी 7 वाजता हुतात्मा स्मृती मंदिर सोलापूर येथे वसंतवले ठाणे निर्मित मराठी असे आमुची मायबोली. नक्की या, वाट पाहतोय. धन्यवाद.
या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त 45 रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर.